सुगरण होण्यासाठी मी दिलेल्या या किचन टिप्स फॉलो करा. क्रमांक 1, कोणतीही भाजी बनवताना जर त्यामध्ये मीठ किंवा तिखट जास्त झालं असेल तर कच्चा बटाटा भाजीमध्ये टाकायचा आहे. जसं जसं ते शिजेल तसं भाजीमधील मीठ शोषून घेईल. दुसरी गोष्ट, त्यामध्ये जर ग्रेव्ही पातळ झाली असेल तर बटाट्यामुळेही ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी मदत होते. शिवाय भाजीला चवही खूप छान येते. क्रमांक 2, भाजीमध्ये जर चुकून तेल जास्त झालं असेल तर तेल काढण्यासाठी तुम्हाला हा उपाय अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुमच्याकडे जर ब्रेड असेल तर तुम्ही ब्रेडची स्लाईस त्या भाजीच्या वर ठेवू शकता. थोड्याच वेळात ब्रेड भाजीमधले सगळे तेल शोषून घेईल आणि तुमची भाजी ही तेलरहित होईल. क्रमांक 3, जर तुम्ही काही तळणारे पदार्थ करत असाल आणि त्याला जर तेल जास्त शोषलं जात असेल तर तेलामध्ये चिमूटभर मीठ टाका आणि तो पदार्थ तेलकट होणार नाही आणि जास्तीचं तेल वाया जाणार नाही, शिवाय तेलाची बचतही होईल. क्रमांक 4, शिरा बनवताना त्यामध्ये रवा, साखर, तूप समप्रमाणामध्ये घेतले तर शिरा चवीला अतिशय चविष्ट होतो, शिवाय जास्त गोडही होत नाही आणि फिकाही होत नाही. क्रमांक 5, कोणतीही हिरवी चटणी बनवल्यानंतर जर त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचे तेल टाका आणि मग फ्रीजमध्ये स्टोअर केलं तर बरेच दिवस टिकून राहायला मदत होते. क्रमांक 6, पीठ मळलेलं शिल्लक राहिलं असेल फ्रीजमध्ये ठेवताना सुती कपडा ओला करून ती कणिक त्यामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा ती कणिक ताजीच राहते. क्रमांक 7, भजीसाठी बेसनाचे पीठ तयार करताना थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. गुठळ्या अजिबात होणार नाही. भजीसाठी हे बेसन अतिशय छान होईल.
क्रमांक 8, उडदाच्या डाळीचे वडे, भजी किंवा मेंदूवडा करायचा असेल तर उडदाच्या पिठाच्या बॅटरमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाका. त्याने भजी, मेंदूवडा अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट होतो. क्रमांक 9, रात्रीची शिळी चपाती खायची इच्छा होते पण त्याचा कडकपणा तुम्हाला आवडत नाही, तर त्यासाठी त्यावरती थोडंसं पाणी लावा आणि 30 सेकंदासाठी तव्यावर गरम करा. शिळी चपातीसुद्धा अगदी ताज्या चपातीसारखी लागते. क्रमांक 10, शिळा भात उरला असेल तर त्याला टाकून न देता त्या भाताला जर तुम्ही सगळ्या पिठांमध्ये मिक्स केलं तर तुमचे थालीपीठ किंवा धपाटे अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट होतात. तसेच त्यामध्ये ओवा, जिरे, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकावी तर थालीपीठ किंवा धपाट्यांना आणखीन जास्त आणि चांगली चव येते. क्रमांक 11, कोणतीही खिचडी डाळ टाकून करायची असेल तर त्या डाळीला अगोदर थोडंसं भाजून घ्या, त्याने खिचडीला अतिशय भन्नाट चव येते. एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. क्रमांक 12, पुऱ्या करताना जर पुऱ्या फुगत नसतील तर 2 चमचे रवा आणि 1 चमचा कोमट तेल टाका. याने पुऱ्या मस्त खुसखुशीत आणि टम्म फुगतील. क्रमांक 13, भाजीमध्ये मीठ जास्त झालं असेल तर मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून भाजीमध्ये टाका. याने भाजीचा खारटपणा कमी होईल. क्रमांक 14, सफरचंद चिरल्यानंतर काळे पडते, त्यासाठी त्यावर थोडं मीठ टाका आणि सफरचंद लगेच काळं पडणार नाही, ते पांढरे शुभ्र दिसतील. क्रमांक 15, भेंडीची भाजी बनवताना ती खूप चिकट होते, त्यासाठी त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाका. याने भाजी अजिबात चिकट होणार नाही. शिवाय झाकण न लावता शिजवली तर तरीसुद्धा भाजी चिकट होत नाही. क्रमांक 16, उकडलेल्या भाज्या जर जास्त उकडल्या गेल्या असतील तर त्यामध्ये गरम पाण्याची प्रोसेस कमी करण्यासाठी त्यावर थंड पाणी ओता. याने शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थांबेल आणि भाजी जास्त शिजणार नाही.
क्रमांक 17, पनीरची भाजी बनवताना पनीर तळल्यानंतर लगेचच त्याला थंड पाण्यामध्ये टाका. त्याने पनीर अतिशय सॉफ्ट होते, कडक अजिबात होत नाही. क्रमांक 18, भाज्या, कडधान्य, बटाटा ज्यावेळेस उकडायचे असतील त्यामध्ये थोडंसं मीठ टाका, त्याने भाजीला खूप छान चव येते, भाजी अतिशय चविष्ट लागते. क्रमांक 19, जर कोणती खीर बनवताना पातळ झाली असेल तर त्यामध्ये थोडासा शिजलेला भात टाका. भात टाकायचा नसेल तर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकू शकता, त्यामुळे खीर घट्ट होईल आणि चांगली चव येईल. क्रमांक 20, मेथीचे पराठे बनवताना जर मेथी तुम्ही थोडीशी तव्यावरती परतून आणि मग पिठामध्ये टाकून पराठे बनवले तर पराठे अतिशय छान आणि चविष्ट लागतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.